महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री तथा किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय नामदार मकरंद आबा पाटील आणि माननीय खासदार नितीन काका पाटील यांच्या वतीनं शिवशाही न्यूज नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री किरण राजाराम काळोखे, संचालक, किसनवीर सहकारी साखर कारखाना, भुईंज गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा माजी सरपंच, खानापूर ग्रामस्थ मंडळ खानापूर. श्री नंदकुमार मंगलप्रसाद परदेशी, मंगलश्याम कन्स्ट्रक्शन, व्याहळी कॉलनी, तालुका वाई, जिल्हा सातारा. प्रादेशिक योजनेतील बफर झोनमध्ये बेकायदेशीरपणे सुरू करण्यात आलेल्या खाणी व क्रशर यांचा निषेध करत वाई तालुक्यातील कुसगाव ग्रामस्थांनी मंत्रालयाकडे लाँग मार्च सुरू केला. तरुण, वृद्ध, लहान मुले, महिला आणि शेतकरी पशुधन घेऊन रस्त्यावर उतरले असून संबंधित जिल्हाधिकारी आणि वाईच्या तहसीलदार यांच्या निलंबनाची जोरदार मागणी केली जात आहे. सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यात अनेक गावांना भूस्खलनाचा धोका असताना दोन हजार बावीसमध्ये कुसगाव परिसरात ब्लॅक जेम स्टोन क्रशर या खाजगी कंपनीला बफर झोनमध्ये खाण व क्रशर सुरू करण्याची बेकायदेशीरपणे परवानगी देण्यात आली. ही जागा वन क्षेत्रालगत असून ग्रामसभेचा ठराव न घेता आणि पर्यावरण विषयक नियम धाब्यावर बसवत परवाने देण्यात आले, असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. दोन हजार एकवीसमध्ये बफर झोनमध्ये झालेल्या भूस्खलनात जीवितहानी झाली होती, तेव्हाच प्रशासनानं पुनर्वसनाची गरज मान्य केली होती. मात्र त्याच भागात खाणींना परवानगी देणे हा दुजाभाव आणि गंभीर धोका असल्याची भावना ग्रामस्थांमध्ये असल्यानं संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करावे व खाण परवाना रद्द करावा यासाठी कुसगाव ग्रामस्थांनी आंदोलन करत मुंबई मंत्रालयाच्या दिशेनं लाँग मार्च काढला आहे. शुक्रवारी हा मोर्चा मुंबईच्या दिशेनं जाताना खंबाटकी घाटात काही काळ वाहतूक मंदावली होती. शेकडो ग्रामस्थ बोगद्यातून मोर्चा घेऊन जात असल्यामुळे वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. खंबाटकी बोगद्यातून जाताना मोर्चेकरी ग्रामस्थांनी प्रशासनाच्या नावानं बोंब मारत जोरदार घोषणाबाजी केली. त्यानंतर मोर्चा बोगद्यातून खंडाळ्याच्या दिशेनं पुढे सरकला. शिवशाही न्यूज प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.